ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रतिमा कपाट आवरत असते. ती एकटी रूममध्ये आहे हे बघून नागराज तोंडाला रुमाल आणि हातात ग्लव्स घालून रूममध्ये शिरतो. प्रतिमाचं लक्ष नसताना तिथल्याच बेडवरील उशी उचलून प्रतिमाच्या दिशेने येऊन प्रतिमाच्या तोंडावर ती उशी दाबतो. प्रतिमा स्वतःला वाचवत नागराजच्या तोंडावरील रुमाल काढण्याचा प्रयत्न करत असते. इथे पूर्णा आजी प्रियाला सांगतात, तन्वी ती माझी काठी दे. प्रिया ती काठी देत असताना त्या काठीला लागून पूर्णा आजींना त्यांच्या नवऱ्याने दिलेला बॉक्स खाली पडतो आणि तो तुटतो आणि प्रिया तोच बॉक्स पायाने बाजूला करते. हे बघून पूर्णा आजींना तिचा खूप राग येतो. त्या प्रियाला बोलतात, तन्वी तू माझा बॉक्स पाडला आणि त्याला पाय लावतेस. तितक्यात प्रताप, सायली, कल्पना आणि अश्विन येतात. प्रताप पूर्णा आजींना विचारतात, हा तर तुला बाबांनी दिलेला बॉक्स आहे, तो तुटला कसा? त्यावर पूर्णाआजी रागात बोलतात, तन्वीने पाडला आणि त्याला पाय लावते. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. आता तरी कल्पनाला समजेल का प्रियाचा खरा चेहरा, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.